ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Advocate असीम सरोदेनं वादग्रस्त वक्तव्य भोवलं, बार काउन्सिलची मोठी कारवाई. विविध सामाजिक जनहिताच्या मुद्द्यांवर याचिका दाखल करणारे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांना मोठा धक्का. एक वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी त्यांची 3 महिन्यासाठी सनद रद्द करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र व गोवाने ही कारवाई केली आहे. ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे यांच्या अध्यक्षतेखाली समितीनं हा निर्णय घेतला आहे. सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या संदर्भात ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी वादग्रस्त वक्तव्य केले होते. ॲडव्होकेट असीम सरोदेंनी एका सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या संदर्भात काही वादग्रस्त वक्तव्य केले आहेत. त्यांच्या वक्तव्यामुळे न्यायव्यवस्थेचा अपमान झाला आणि न्यायालयाविषयी अविश्वास निर्माण झाल्याची तक्रार एका तक्रारदारानं दिली आहे. सरोदेंचं वक्तव्य अशोभनीय, गैरजबाबदार व बदनामीकारक असल्याचं नमूद करून बार काउन्सिलकडे याबाबत तक्रार दाखल करण्यात आली. तक्रारदाराने 19 मार्च 2024 रोजी सरोदेंना लेखी माफी मागण्याची संधी दिली, पण त्यांनी ती नाकारली. एका कार्यक्रमात बोलताना ॲडव्होकेट सरोदे यांनी न्यायव्यवस्था सरकारच्या दबावाखाली आहे व निकाल सरकारच्या बाजूने दिले जातात असं म्हटलंय. तसेच राज्यपालांना फालतू असा शब्द वापरून संबोधले होते, त्यावरून त्यांच्यावर ही टीका करण्यात आली. मी कोणत्याही प्रकारे न्यायालयाचा किंवा संविधानिक पदाचा अपमान केला नाही, असे ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी म्हटले. माझे वक्तव्य हे लोकशाहीतील रचनात्मक टीका होती. फालतू हा शब्द मी अपमानार्थ नव्हे तर सर्वसामान्य भाषेत वापरला. मला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क असल्याचं त्यांनी म्हटले. माझा हेतू न्यायव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करण्याचा नव्हता, तर लोकांना जागरूक करण्याचा होता, असं सरोदे यांनी आपली बाजू मांडताना सांगितलंय. या पद्धतीच्या विस्तृत बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news यूट्यूबवर जाऊन. नमस्कार, मी शर्वरी.